नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील जो शेवटचा गुरुवार आहे, मग त्या दिवशी एकादशी आहे. एकादशी असल्यामुळे तर बऱ्याच महिलांना प्रश्न पडला आहे की एकादशी असल्यामुळे उद्यापन करायचे का नाही, का पुढील गुरुवारी येईल त्यावेळेस उद्यापन करायचे आपण. तर मग आजच्या दिवशी आपल्याला असा उपाय करायचा आहे की आपल्या घरामध्ये सतत काय ना काय अडचणी येत असतील किंवा आपली एखादी कठीण इच्छा आहे ती पूर्ण होत नसेल किंवा सतत पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील, तुमची कोणतीही इच्छा असेल त्यासाठी आपल्याला मग सकाळीच घरी आणायचं आहे हे एक पान. तर ते पान कोणतं आहे तर हे तुळशीचं पत्र आहे. तर हे तुळशीचं पान मग आपल्याला घरी घेऊन यायचं आहे आणि मग तुळशीच्या पानाचा आपल्याला उपाय करायचा आहे. तर तो उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. आता जर तुमच्या घरामध्ये म्हणजेच की आता सगळ्यांच्या घरामध्ये तुळशीचं वृंदावन असतं, जर तुम्ही तुळशी मातेला दररोज पाणी घालत असाल, आता सगळेच दररोज तुळशी मातेला जलार्पण करतातच, पण बऱ्याच जणांना काही गोष्टी माहिती नसतात की तुळशी मातेचा रविवारी आणि एकादशीला पाणी चुकूनही घालू नका. कारण काय होतं की रविवारी आणि एकादशीच्या दिवशी तुळशी मातेला जल अर्पण केल्यामुळे की तुळशी मातेचा उपवास असतो, त्यामुळे मग तुळशी मातेला एकादशीच्या दिवशी चुकूनही जल अर्पण करायचं नाही. तर मग आणि मग आपण जर एकादशीच्या दिवशी आणि रविवारी तुळशी मातेला जलार्पण केले तर मग काय होईल की तुळशी मातेचा जो उपवास असतो तर तो उपवास मग मोडला जाऊ शकतो. त्यामुळे मग एकादशी असेल त्या दिवशी मग तुळशी मातेला जल म्हणा किंवा दूध म्हणा अर्पण करू नये किंवा तुळशीचं पान वगैरे तोडू नये. तर मग आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तुळशीच्या पानाचाच उपाय करायचा आहे. त्यासाठी मग तुम्हाला काय करायचं आहे, आदल्या दिवशी म्हणजेच की तुम्ही बुधवारी पण तुळशीचं पान तोडून ठेवू शकता. जर नाही शक्य झालं तर मग काय करायचं आहे, आता तुळशीचे बरीच पानं असतात की थोडीफार कोमेजल्यानंतर ती खाली पडतात, तर मग त्यातलंच एखादं पान घेऊन मग आपल्याला उपाय करायचा आहे. तर तो कसा करायचा आहे, आता हा उपाय मग आपल्याला सकाळीच करायचा आहे. नंतर काय करायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही तुळशीचं पान घेऊन याल घरात मग त्या पानाचं काय करायचं आहे की घरी पान घेऊन आल्यानंतर आता आपण आजच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा वगैरे मांडतो, जरी नाही मांडली तरी हरकत नाही. म्हणजेच की का तर काही महिलांना मासिक धर्म वगैरे असेल किंवा सुतक वगैरे असेल तर मग त्या महिलांनी पूजा मांडली नसेल तर मग त्या घरामध्ये काय करायचं आहे की आता तुम्ही इतर गुरुवारी पण हा म्हणजे इतर एकादशीच्या दिवशी पण तुम्ही हा उपाय करू शकता. त्यासाठीच मार्गशीर्ष महिन्यातील एकादशी असली पाहिजे असं नाही, पुढील महिन्यात जी पण एकादशी आहे त्या दिवशी पण तुम्ही हा उपाय करू शकता. आपल्या घरामध्ये कोणत्याही अडचणी वगैरे येत असतील तर त्यासाठी मग ते जे पान तुम्ही घेऊन आला आहात तर त्या पानावरती मग थोडंसं गंगाजल असेल तर गंगाजल टाकायचं आहे किंवा मग ते पाण्याने ते पान धुवून घ्यायचं आहे. आणि मग नंतर देवपूजेमध्ये काय करायचं आहे की एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटावरती मग काय करायचं आहे, एक थोडीशी हळद आणि थोडंसं कुंकू एकत्र करून त्यावरती स्वस्तिक काढायचं आहे. आणि मग त्यानंतर थोड्याशा अखंड अक्षदा त्यावरती ठेवायच्या आहेत. आणि मग ते जे तुम्ही तुळशीचं पान घेतलं आहे ते पान तिथे ठेवायचं आहे. आणि मग एक दिवा प्रज्वलित करायचा आहे देवपूजेमध्ये. आणि मग तो दिवा तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा लावला तरी हरकत नाही. आणि मग काय करायचं आहे, त्या दिव्यामध्ये फुल असलेल्या दोन लवंग टाकायचे आहेत आणि एक हिरव्या रंगाची वेलची टाकायची आहे. मग दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर मग तुम्ही जे पान घेतलं आहे त्या पानावरती मग थोडंसं हळद आणि कुंकवाने मग असं थोड्याशा कमी अक्षरामध्ये लिहायचं. आता तुमच्या घरात पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील तर धनप्राप्ती असं त्या पानावरती लिहायचं आहे, म्हणजे कमी अक्षरामध्ये. किंवा अजून कोणतीही इच्छा असेल तर ती तुम्ही लिहू शकता किंवा संतान प्राप्ती असेल तर तसं लिहू शकता. जी पण काही इच्छा असेल ती इच्छा मग त्या पानावरती लिहायची आहे. आणि जे प्लेट वगैरे घेतलं आहे, अखंड अक्षदा टाकल्या आहेत त्यावरती मग ते पान लिहून झाल्यानंतर ते पान मग त्यावरती ठेवायचं आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे, तुमची जी पण काही इच्छा आहे ती इच्छा मग भगवान विष्णूंना सांगायची आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे की मग विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे अकरा वेळा. आता तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम म्हणणं शक्य होत नसेल तरी हरकत नाही, तर मग मोबाईलवर लावलात तरी चालेल. आणि मग नंतर काय करायचं आहे, आता तुम्ही पूजा वगैरे मांडली असेल तर मग आरती वगैरे करून घ्यायची आहे. आणि मग आजच्या दिवशी एकादशी असल्यामुळे फळ वगैरे ठेवायचं आहे, दूध वगैरे ठेवू शकता. आणि मग आजच्या दिवशी तुळशी मातेला दूध वगैरे काहीच म्हणजे काहीच अर्पण करू नका. आणि ते पान मग दिवसभर ठेवायचं आहे पूजेमध्ये. आणि मग त्या पानाचं दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, कारण एकादशी असल्यामुळे आपल्याला काहीच तुळशी मातेला अर्पण करता येत नाही. त्याची मग एखादी तुम्ही लाल रंगाचं कापड वगैरे म्हणजे पूजेचं कापड वगैरे घेऊ शकता. आणि मग त्यामध्ये काय करायचं आहे, हे जे तुळशीचं पान घेतलं आहे तुम्ही ते पान अशी एखादी पोटली वगैरे बनवल्यासारखं ते पान मग तसं पोटली बनवायची आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी म्हणजेच की शुक्रवारी ते पान रात्रभर ठेवायचं आहे देवपूजेमध्ये. आणि मग दुसऱ्यामध्ये दुसऱ्या दिवशी ती पोटली घ्यायची आहे. आणि तुमच्या घरातील तुळस जिथे असेल तर एखादी जाडसर फांदी बघून मग त्या फांदीला मग तुम्ही ती जी पोटली आहे तर ती पोटली मग तिथे बांधायची आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे की तुळशी मातेला तुम्ही जी पण काही इच्छा म्हणजे आदल्या दिवशी म्हणजेच की एकादशीच्या दिवशी जी पण इच्छा देवपूजा करत असताना किंवा उपाय करत असताना इच्छा सांगितली आहे तीच इच्छा मग तुळशी मातेला सांगायची आहे. आणि तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे की आपल्या घरात ज्या पण काही अडचणी आहेत त्या सांगायच्या आहेत आणि आपण ज्यासाठी उपाय केला आहात ते सांगायचं आहे. आणि मग तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजेच की शुक्रवारी जल अर्पण करू शकता आणि कच्चं दूध पण तुम्ही अर्पण करू शकता आणि मग तिथे एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि मग त्यानंतर ते जी पोटली आहे ती पोटली मग तिथेच बांधून ठेवायची आहे. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय कोण करू शकतं? तर हा उपाय घरातील महिला करू शकतात किंवा मोठी मुलगी वगैरे करू शकते घरातील. आता महिलांना जर मासिक धर्म वगैरे असेल तर मग महिलांना हा उपाय करता येणार नाही. पुढील महिन्यात जी एकादशी येईल त्या दिवशी तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. तर मग हा उपाय करत असताना हा जो उपाय आहे तर हा उपाय सकाळीच करायचा आहे, म्हणजे सकाळीच हे पान घरी घेऊन येऊनच मग याचा उपाय करायचा आहे. तर मग त्याचप्रमाणे आजच्या दिवशी म्हणजेच की एकादशी असल्यामुळे ज्या महिलांना प्रश्न पडला आहे की आपला एकादशीचा म्हणजेच की उद्यापन एकादशी असल्यामुळे उद्यापन कसं करायचं, तर मग महिलांनी काय करायचं आता ज्या महिलांचा म्हणजेच की वर्षभर एकादशीचा उपवास असतो तर त्या महिलांनी काय करायचं आहे की मग पुढील महिन्यात म्हणजेच की पौष महिन्यातील जो पहिला गुरुवार येईल त्या गुरुवारी एकादशीचं उद्यापन केलं तरी हरकत नाही. आणि मग उपवास कसा सोडायचा, तर उपवास मग काय करायचा आहे त्या महिलांनी संध्याकाळी फळ किंवा दूध वगैरे घ्यायचं आहे आणि शुक्रवारी मग उपवास सोडायचा आहे. आणि ज्या महिलांना एकादशीचा उपवास वगैरे नसतो तर त्या महिलांनी मग एकादशीचा उपवास सोड म्हणजेच की उद्यापनाचा उपवास सोडलात म्हणजेच की मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास सोडलात तरी हरकत नाही. हळदी कुंकू वगैरे मग आजच्याच दिवशी करू शकता एकादशी जरी असली तरी. नसेल शक्य हो तर तुम्ही पौष महिन्यातील जो पहिला गुरुवार येईल त्या गुरुवारी केला तरी हरकत कर नाही, कारण पौष महिना हा तो पण खूप महिना चांगला असतो, कारण त्या महिन्यामध्ये आपण प्रत्येक रविवारी म्हणा आपण उपवास करतो आणि पाच किंवा चार रविवार जे येतील त्यावेळेस सूर्यदेवाची पूजा वगैरे करतो आणि संक्रांत असल्यामुळे हळदी कुंकू वगैरे करतो. त्यामुळे तुम्ही पहिल्या गुरुवारी पण उद्यापन केलात तरी हरकत नाही. तर आजच्या व्हिडिओमधून एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.